LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल, जुन्नर.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि इच्छुक असलेले जे उमेदवार आहेत आपला मतदारसंघ त्या ठिकाणी पिंजून काढतायत. माजी सदस्य असलेले जे उमेदवार आहेत ते आपण केलेले विकास कामांना जनतेमध्ये जाऊन त्या ठिकाणी उजाळा देण्याचा प्रयत्न करतायत. तर इच्छुक असलेले जे नवखे उमेदवार आहेत ते या आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आपण काय विकास कामं करू शकतो याचं व्हिजन मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. मतदार राजा फार सुज्ञ आहे, हुशार आहे, आलेल्या प्रत्येकाचं त्या ठिकाणी स्वागत करतायत. परंतु निवडणुकीच्या वेळी मतदानाची वेळ ज्या वेळेस असणार आहे त्यावेळेस ते बरोबर भूमिका घेणार आहेत, कुणाला नाराज करत नाहीत. माझ्यासोबत एनरचे काही ग्रामस्थ आहे. खरं तर सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटातलं हे एक सगळ्यात महत्वाचं गाव आहे. माझ्या मागच्या बाजूला अनेक ग्रामस्थ आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहे आणि त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा नमस्कार, नाव काय?
हे काही
तुमचं नाव काय?
घोगरे.
गोगरे. पूर्ण नाव?
घोगरे, घोगरे, गंगाधर घोगरे.
आता निवडणूक आली आहे जिल्हा परिषद पंचायत समितीची, तर काय काय विकास कामं झालेत आपल्याकडे, काय बाकी आहे?
काय बाकी आहे फक्त आता रोडचं खड्डे बुजवणे.
खड्डे बुजवणे, नवीन नाही तयार करत
नवीन नवीन झाले ना रोडचे. हा, खड्डे बुजवले.
खड्डे बुजवले. हा,
बाकी मग आता हो निवडून आल्यावर करतील ना.
हा, हा.
हो.
बरं, आपल्याकडे कोण कोण उमेदवार उभे आहेत काय माहिती आहे का?
इकडं चव्हाण आहे, हा, बुचकेबाई आहे.
हा, हा.
हो. परत आता शिवसेनेचे पारखे आहे. हो, असे 2-3 उमेदवार आहेत.
हा, हा.
आता कसं फॉर्म भरल्याशिवाय तर कळत नाही.
बरं, कुणाचं वजन जास्त आहे काय वाटतं?
आता इकडं सध्या म्हणजे बुचकेबाईच.
हा, हा.
हा, तिनं कामं केलेत म्हणजे. हो.
काय काय कामं झाले?
आता तिनं कसं आहे बाबा हे, मशानभूमी, हे बस स्टॉप. हो, आता काही धुंडीचं हे कुंभमेळ्याचं म्हणजे चांगले काम आहेत म्हणजे.
हा, कुंभमेळा,
हो, असं आहे.
आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे की मी मतदार बोलतोय आणि मतदारांना असं उत्स्फूर्तपणे आपलं मत त्या ठिकाणी मांडलं पाहिजे, कारण आपण जर नाही बोलले तर मग चुकीचं कोणीतरी निवडून येणार आहे आणि 5 वर्ष मग त्यांची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. खऱ्या अर्थानं कोणता उमेदवाराला आपण पाठिंबा दिला पाहिजे, व्यक्ती म्हणून, त्याचा पक्ष म्हणून, की त्याची विकास कामं पाहून मतदान केलं पाहिजे, का वाटतं?
ते विकास काम बघू, विकास काम बघू.
जर विकास कामं पाहून जर आपल्याला मतदान करायचं असेल तर आपल्या सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गटासाठी कोणता उमेदवार योग्य वाटतो?
तसं इथं पार्क आहे आणि हो बुचके. आता नवीन मतदार कोणाला देईन ते सांगता येत नाही.
पण तुम्ही ज्येष्ठ आहात, ज्येष्ठांचा कल कोणाकडे?
हो हो असं आहे. आता कसं झालं, मतदार हुशार झाला. एकतर कोणाला दिलं ते सांगत नाही, कारण इथं कसं गटातटाचं राजकारण असतं घरापर्यंत. तर ते हे राजकारण जुन्या याच्यात नव्हतं.
नव्हतं.
हो, आता याच्यात चालू राहतं असं आहे.
ज्येष्ठ मंडळींचा कल, कारण तुम्ही ज्येष्ठ आहात.
हो.
कोणाकडे राहील, कोणत्या उमेदवार?
हो, आता आमचं म्हणजे बुचकेबाई. हा.
काय मागणी कराल, काय प्रश्न प्रलंबित आहेत?
इथं रोडची समस्या. हो, असेल.
LDTV Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.